सदलगा येथे शासनमान्य इंदिरा कॅन्टीनचे आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते भव्य उद्घाटन. चिकोडी तालुक्यातील सदलगा येथे नगरपालिका कॉम्प्लेक्सच्या मागे उभारण्यात आलेल्या कर्नाटक शासनमान्य इंदिरा कॅन्टीनचे भव्य उद्घाटन आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. शासनाच्या सत्तर लाखांच्या अनुदानातून सुरू झालेल्या या कॅन्टीनमध्ये सर्वसामान्य नागरिकांसह मजुरी करणाऱ्या गरीब कामगारांसाठी केवळ पाच रुपयांत नाश्ता आणि दहा रुपयांत उत्कृष्ट भोजन उपलब्ध करून देण्यात आले आहे. कार्यक्रमादरम्यान असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या सुरक्षिततेसाठी नोंदणीकृत अठ्ठावन्न कामगारांना जॅकेट, हातमोजे, गमबूट, हेल्मेट आदी संरक्षणात्मक किटचे वाटप करण्यात आले. तसेच बेळगाव जिल्ह्यातील तब्बल एकतीस हजार नोंदणीकृत असंघटित कामगारांना विशेष ओळखपत्रांचे वितरण करण्यात येत असून या ओळखपत्राद्वारे विमा संरक्षणासह विविध सुविधा मिळणार आहेत. यातील काही लाभार्थ्यांना प्रतिकात्मकरित्या ओळखपत्रे प्रदान करण्यात आली. यावेळी आमदार हुक्केरी यांनी सदलग्यातील प्रमुख रस्त्यांचे सुशोभीकरण, पोलीस स्टेशन ते चन्नम्मा सर्कल, बसवेश्वर सर्कलपर्यंतचे रस्ते तसेच दुतर्फा पेवर ब्लॉक बसविण्यासाठी दहा कोटींचा निधी मंजूर करून आणणार असल्याची घोषणा केली. लवकरच या कामांची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, मुख्याधिकारी एस एम रुग्गी, सतीश पाटील, रवी गोसावी, रणजित पाटील, अरुण देसाई, संतोष नवले, आदिनाथ गिजुने, उदय बदनिकाई, अत्ताउल्ला मुजावर, ॲडव्होकेट रमेश देसाई तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मल्लिकार्जुन नडुगेडी यांनी केले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.